lagnanantar hoilach prem मालिकेत धक्कादायक वळण. हो ते काय आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजेल. नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका lagnanantar hoilach prem सध्या अतिशय रंजक वळणावर आली आहे. काव्या आता थेट जीवासोबतच्या नात्याबद्दल सगळ्यांना सांगण्याच्या तयारीत आहे. पण जीवाला अजूनही भीती वाटते, घरच्यांच्या प्रतिक्रिया, नात्याचं भवितव्य. पण काव्याने ठरवलं आहे, आता वेळ आली आहे सगळं स्पष्ट करण्याची. जीवाच्या वाढदिवसासाठी खास प्लॅन करत काव्याने एक खास सरप्राईज तयार केलं आहे. दोघांचे गोड क्षण, फोटो आणि आठवणी एका खास रूममध्ये लावून ठेवले आहेत, जेणेकरून नंदिनी आणि पार्थ जेव्हा ती खोली उघडतील तेव्हा त्यांना सगळं समजेल. पण मोठा प्रश्न असा आहे, नंदिनी आणि पार्थ त्या फोटोंपर्यंत पोहोचणार का, की त्याआधीच जीव हे सगळं लपवेल? काय खरंच काव्याचं धाडस फळाला जाणार, की पुन्हा एकदा तिला विरोधाला सामोरं जावं लागेल? हे सगळं जाणून घेण्यासाठी बघत रहा lagnanantar hoilach prem, दररोज फक्त स्टार प्रवाहवर. आणि अशाच रोमांचक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.